वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाच्या विरोधात राज्यभर संप सुरू. महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण या तीनही वीज कंपन्यांच्या खाजगीकरण व पुनर्रचनेच्या विरोधात राज्यभर वीज कर्मचाऱ्यांचा संप सुरू झालाय. कृती समितीच्या अहवालानुसार नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान तीन दिवसांचा संप सुरू असून तोडगा न निघाल्यास बेमुदत संप पुकारण्याचा इशारा देण्यात आला आहे. कृती समितीनं जनतेच्या हितासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी हा संप असल्याचं स्पष्ट केलंय. शासनानं दिलेली दोन हजार तेवीस मधील खाजगीकरण न करण्याची ग्वाही मोडल्याचा आरोप करण्यात आलाय. Solapur आतील जुनी गिरणी नील कंपाऊंड इथं झालेल्या सभेत विविध वीज कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नितीन चव्हाण, केंद्रीय उपसरचिटणीस, तांत्रिक कामगार युनियन पन्नास एकोणसाठ व संयुक्त कृती समितीचा सभासद.
ऐकलं ठीक, नसेल तर बहात्तर तासाच्या संपानंतर त्याच्या संघटनेमध्ये चिंतन होईल आणि त्या संबंधितांवर कारवाई नक्की होईल.
आज हा जो बहात्तर तासाचा संप वीज कर्मचाऱ्यांनी पुकारलेला आहे, हा संप वीज कर्मचाऱ्याच्या कुठल्याही आर्थिक प्रश्नासाठी, आर्थिक मागण्यासाठी नसून केवळ वीज कर्मचाऱ्यांना वाचवणे व महाराष्ट्रातील जनतेला वाचवणे हा एक मुद्दा व एकच ध्येय धोरण ठरवून संयुक्त कृती समितीच्या वतीने हा संप पुकारण्यात आलेला आहे.
हा एक पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट की इथं आपल्याला जे बसायचं आहे, आज जसं आपण आलो, दहाच्या ऐवजी अकरा साडे अकराला आले, बाराला आले, बारा साडे आले, असं करू नका. कारण सध्या राज्यातलं सरकार आणि देशातलं सरकार हे जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून बाधक आहे, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून बाधक आहे.
महाराष्ट्रातील ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळा चर्चा झाल्या, प्रशासकीय चर्चा झाल्या, परंतु त्यांनी आतापर्यंत कुठलाही तोडगा काढलेला नाही.
कारण तीन काळे कायदे, जसे की आपले चव्वेचाळीस कामगार कायदे मोडून चार चार केले, शेतकऱ्यांसाठी तीन काळे कायदे काढल्याच्या नंतर ते विक्रम करावे म्हणून दिल्लीला शेतकरी मरसभा करावे.
त्यामुळे हा जो संप सुरू आहे हा खाजगीकरणच्या विरोधात, तसेच प्रशासनाने जे रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्या रिस्ट्रक्चरिंगच्या विरोधात विरोधात म्हणजे जे त्यांनी ज्या पद्धतीने रिस्ट्रक्चरिंग लागू केलेले आहे त्यामध्ये आमचे सभासद संख्या, स्टाफ कमी होणार आहेत, अभियंते कमी होणार आहेत, अधिकारी कमी होणार आहेत.
तेव्हा या सरकारने ते काळे कायदे मागे घेतले. आज उत्तर प्रदेशची जर परिस्थिती बघितली तर जवळपास तीनशे सत्तावीस दिवस झाले अजूनही तिथे संप चालू आहे आणि संपकरी पदाधिकारी असतील, वर्कर सगळे लोक असतील, त्यांच्यावर कारवाई करून अजूनही तो संप कंटिन्यू आहे.
आमचं म्हणणं आहे की त्यांना रिस्ट्रक्चरिंगला आमचा विरोध नाही, परंतु हे ज्या आमच्या सूचना आहेत त्या सूचनेचा अंतर्भाव करून हे रिस्ट्रक्चरिंग लागू करावे, परंतु त्यांनी एकतर्फी हे रिस्ट्रक्चरिंग लागू केले आहे, त्या विरोधात व खाजगीकरणाच्या विरोधात हा संप चालू आहे.
ती लोक अजूनही बाहेर पडत नाही त्यांच्या मागणीला धरून. म्हणजे हे सरकार
आणि हा बहात्तर तासाचा संप जरी पुकारला असला तरी वेळेत जरी तोडगा निघाला नाही तर हा संप बेमुदत करण्याचा इशारा सर्व केंद्रीय पदाधिकारी व सर्व संयुक्त संघटना कृती समितीच्या वतीने देण्यात आलेला आहे.
आपला कर्मचारी बाबतीत की जुलमे हे उदाहरण तुमच्या समोर. त्यामुळं.